आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. स्वर्गीय डॉक्टर पा. रा. घोगरे विज्ञान महाविद्यालय व कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठतर्फे 2 दिवसीय कार्यशाळा. श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या स्वर्गीय कर्मवीर डॉक्टर पा. रा. घोगरे विज्ञान महाविद्यालय व कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. PM Usha compels of कॉम्प्युटरच्या माध्यमातून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी ही कार्यशाळा घेण्यात आली. यामध्ये विविध प्रकारचे त्यांना अपेक्षण किंवा स्किल्स याविषयी माहिती अथवा नवीन एज्युकेशन पॉलिसीविषयी काही धोरणाबद्दल माहिती व स्ट्रेस मॅनेजमेंट असेल, ई सुविधा असेल, परीक्षा कामकाजाअंतर्गत असेल यांसह इतर विषयांवर डॉक्टर दिनेश बक्कड, अजय शिवरामे, नंदू चव्हाण यांनी मार्गदर्शन केले आहे. या कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर ST Patil यांच्या हस्ते सरस्वती मातेचे प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलसचिव विनोद पाटील, प्राध्यापक डॉक्टर आशुतोष पाटील, सिनेट सदस्य ऋषिकेश चित्तम, प्राध्यापक मनोहर पाटील, प्राध्यापक रवींद्र वाघ, उपप्राचार्य प्राध्यापक किशोर बोरसे, संयोजक शशिकांत पाटील, मुख्य लिपिक सोमनाथ पाटील आदींसह जिल्ह्यातील शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रम संस्थेचे चेअरमन कुणाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपाध्यक्ष डॉक्टर ST Patil यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आहे की प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान, म्हणजे ज्याला थोडक्यामध्ये PM Usha असं म्हटलं जातं, ही केंद्र सरकारची योजना आहे आणि त्या योजनेच्या माध्यमातून देशभरातल्या वेगवेगळ्या विद्यापीठांना अनुदान हे केंद्र सरकारने दिलेलं आहे. महाराष्ट्रातल्या विद्यापीठांना अनुदान मिळालं, त्याच्यामध्ये आपल्या विद्यापीठाला 20 कोटी रुपयांचं अनुदान मंजूर झालं गेल्या वर्षी. आणि त्याच्यामध्ये आपण ज्या वेगवेगळ्या चार कॉम्पोनंटमध्ये काम करणार आहोत, जो आपण प्रोजेक्ट रिपोर्ट सबमिट केला होता, जो मंजूर झाला, त्याच्यानुसार आपण चार घटकांमध्ये काम करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला घटक हा बांधकामाशी संबंधित आहे, काही नवीन इमारती विद्यापीठामध्ये होत आहे. दुसरा आहे तो आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरचं अपग्रेडेशन, त्याच्याशी संबंधित आहे. म्हणजे तो विद्यार्थी भवनमधला जो सेमिनार हॉल आहे, जो गेल्या कित्येक वर्षांपासून प्रतीक्षा करतोय सगळ्यांची, त्याचं अपडेशनचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आहे असं आहे. तिसरा जो घटक आहे त्याच्यामध्ये तो टेक्नॉलॉजी अपग्रेडेशनचा आहे. विद्यापीठ तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये जे काही नवीन नवीन गोष्टी करायच्या आहेत त्याच्याकरता आहे. आणि चौथा जो घटक आहे तो आहे सॉफ्ट कॉम्पोनंटचा, म्हणजे कौशल्य विकसनाचा. तर या सॉफ्ट कॉम्पोनंटमध्ये आपण 1 कोटी 70 लाखाचं नियोजन केलेलं आहे आणि हे त्यासाठी आपल्याला 2 वर्षाकरता आपल्याला 15 उपक्रम आयोजित करायचे आहेत.
त्याच्यामधले बहुतांश उपक्रम हे विद्यार्थ्यांशी संबंधित आहेत, कारण आपण उच्च शिक्षण व्यवस्थेचा जर विचार केला तर त्याच्या केंद्रस्थानी विद्यार्थी आहेत. त्याच्यामुळे बरेचसे घटक हे विद्यार्थ्यांशी संबंधित आहेत. त्याच्यामध्ये काही घटक हे शिक्षकांशी संबंधित आहेत, म्हणजे कपॅसिटी बिल्डिंग ऑफ टीचर्स असेल किंवा सायंटिफिक इक्विपमेंटचं ट्रेनिंग असेल, हे फॅकल्टी टीचर्सशी संबंधित आहे. काही आपण समाजातल्या वेगवेगळ्या घटकांकरता, म्हणजे आदिवासी समूहाकरता, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी यांच्याकरता आपण वेगवेगळे उपक्रम घेतले आणि त्याच्यामधला एक उपक्रम आहे तो training of non teaching staff on use of ICT services असा आपण निश्चित केलेला आहे. त्याच्यामध्ये एकूण 7 प्रशिक्षण कार्यक्रम आपण नियोजित केलेले होते या वर्षामध्ये. त्याच्यामधला शेवटचा 7वा प्रशिक्षण कार्यक्रम आज या ठिकाणी सुरू होते आणि उद्या संध्याकाळी तो संपेल. या प्रोजेक्टचा हेड म्हणून मला अतिशय आनंद आहे. म्हणजे 7 तारखेला मी आलो होतो चर्चासत्रासाठी, तेव्हा म्हटलं होतं की PM Usha soft कॉम्पोनंटचा पहिला कार्यक्रम हा बागल महाविद्यालय दोंडाईच्याने घेतला होता. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे पार्वतीबाई बागल महाविद्यालय दोंडाईचा यांनी पहिला कार्यक्रम घेतला होता आणि आता हा शेवटचा कार्यक्रम आहे. PM उषाचा 139वा कार्यक्रम आहे. एकूण 140 कार्यक्रम आहेत. 140वा कार्यक्रम आता याच क्षणाला विद्यापीठामध्ये सुरू आहे. त्याच्यामुळे हा शेवटचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे सुरुवात श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेने केली, शेवटही श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेने होतोय. ही एक योगायोग आहे.
नमस्कार, मी प्राचार्य मनोहर पाटील, श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे डॉक्टर पारा घोगरे विज्ञान महाविद्यालय धुळे व कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ अंतर्गत PM Usha soft कॉम्पोनंटच्या माध्यमातून एक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एक कार्यशाळा घेण्यात आली आहे, ज्यामध्ये विविध प्रकारचे त्यांना अपडेशन किंवा स्किल्सविषयी माहिती किंवा नवीन एज्युकेशन पॉलिसीविषयी काही धोरणांबद्दल माहिती किंवा स्ट्रेस मॅनेजमेंट असेल किंवा ई सुविधा असेल, परीक्षा कामकाजाअंतर्गत असेल, काही टेक्निकल गोष्टींच्या बाबतीतले ज्या रेग्युलर काम करत असताना त्यांना दैनंदिन काम करत असताना अडचणी येतात, त्या अडचणी सॉल्व करण्यासाठी अशी धुळे जिल्ह्यातील सर्व विविध प्रकारचे महाविद्यालयांच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आज एक कार्यशाळा आयोजन करण्यात आली आहे. आणि यासाठी विद्यापीठाने आपल्याला त्यासाठीचा जो खर्च लागणारा खर्च आहे तो विद्यापीठाच्या माध्यमातून त्या कार्यशाळेसाठी केला जाणार आहे. या कार्यशाळेसाठी उद्घाटक म्हणून आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष भैयासाहेब डॉक्टर ST Patil sir तसेच आमचे अध्यक्ष चेअरमन जे बाबासाहेब कुणालजी पाटील हे आपल्या कार्यभाल्यामुळे येऊ शकले नाहीत आणि त्यांनी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच विद्यापीठाचे रजिस्ट्रार विनोद पाटील साहेब, डॉक्टर विनोद पाटील यांनीही या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रौढ निरंतर शिक्षणाचे डायरेक्टर जे आशुतोष पाटील या PM Usha अंतर्गत कार्यक्रमाचे जे काही संयोजक आहेत, यांनी या कार्यक्रमाला उपस्थित येऊन आपल्या सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. विविध स्तरामधून आलेले सर्व आठ प्रकारची व्याख्यानं या 2 दिवसीय कार्यशाळेमध्ये ठेवण्यात आलेली आहेत. सकाळून चार व्याख्यानं होतील आणि उद्याच्या दिवशी अजून चार व्याख्यानं, अशी आठ व्याख्यानं या सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या विविध विषयांवर देण्यात येणार आहे. या कार्यशाळेचा लाभ सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी, विविध महाविद्यालयाच्या लोकांनी घ्यावा, या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. ज्यांना शक्य होईल, परीक्षा कामकाज अंतर्गतसुद्धा आपल्याला जेवढ्या सोयीचं होईल त्यांनी या कार्यशाळेचा लाभ घ्यावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना या कार्यशाळेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.